पुण्यातील अल्पसंख्य बहुजन समाजातील विद्यार्थ्यांची पुण्यातील अल्पसंख्य बहुजन समाजातील विद्यार्थ्यांतर्फे शिवजयंती दिनी निघाली सर्वात मोठी अभिवादन मिरवणूक. महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटन एज्युकेशन सोसायटीचा पुढाकार. शिवजयंतीनिमित्त आझम कॅम्पस ते लाल महाल मार्गावर अभिवादन मिरवणूक. महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटन एज्युकेशन सोसायटीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांच्या भव्य अभिवादन मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 8:30 वाजता आझम कॅम्पसचे वरिष्ठ विश्वस्त डॉक्टर NY Kazi यांच्या हस्ते मिरवणुकीला प्रारंभ झाला. संस्थेचे सचिव प्राध्यापक इरफान शेख यांनी मिरवणुकीचे नेतृत्व केले. शाहिद इनामदार, SA Inamdar, Mashkoor Shaikh, Sabir Shaikh, Sikandar Patel, Asif Shaikh, Mohammed Ghaus Sayyad, कुलगुरू डॉक्टर लॉरेन्स, विश्वस्त, पदाधिकारी, प्राध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी यात सहभागी झाले. पुण्यातील अल्पसंख्य आणि बहुजन समाजातील विद्यार्थी यांचा सहभाग असलेली ही सर्वात मोठी शिवजयंती दिनाची अभिवादन मिरवणूक ठरली. एकूण 10,000 विद्यार्थी या मिरवणुकीत सहभागी झाले. या मिरवणुकीचे हे 24वे वर्ष आहे. आझम कॅम्पस ते लाल महाल असा या मिरवणुकीचा मार्ग होता. Poona college, golden jubilee technical institute, जुना मोटर स्टँड, पद्मजी पोलीस चौकी, क्वार्टर गेट, संत नरपतगिरी चौक, नाना चावडी चौक, अरुणा चौक, अल्पना टॉकीज, डुल्या मारुती चौक, तांबोळी मशीद, सोन्या मारुती चौक, मोती चौक, फडके चौक मार्गे लाल महाल येथे मिरवणुकीची सांगता झाली. ठिकठिकाणी या मिरवणुकीचे स्वागत झाले. मिरवणुकीत शैक्षणिक संस्थांचे सर्व प्राचार्य, पदाधिकारी, कर्मचारी, दरबार ब्रास बँडची 2 पथके, ढोलताशांचे पथक, तुतारी आणि नगारे देखील सहभागी झाले. दरवर्षी संस्थेतर्फे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीदिनी त्यांना अभिवादन करण्यासाठी भव्य मिरवणुका काढल्या जातात.